नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण आता लाडकी बहीण योजनेमध्ये दिवाळीला जो चौथा आणि पाचवा हप्ता एकत्रित मिळणार आहे, त्या हप्त्यासोबतच महिलांना मोबाईल देखील भेट म्हणून मिळणार आहे. दिवाळीची भेट म्हणून मोबाईलसुद्धा या महिलांना गिफ्ट केला जाणार आहे. अत्यंत मोठी घोषणा आहे. संपूर्ण अपडेट आपले आपल्याला जाणून घ्यायचं आहे. मात्र व्हिडिओतून पुढे जाण्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण आम्ही लाडकी बहीण योजनेचे सर्व अपडेट आपल्यापर्यंत अचूक वेळी पोहोचवत असतो. त्यामुळे सर्व भगिनींना विनंती आहे, त्या ठिकाणी आपण एक लाईक नक्की करावं. तर बघूया कोणता मोबाईल मिळणार आहे व कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघा, मोबाईल अशा प्रकारचा असणार आहे. याची घोषणा शिवसेना नेते उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता ज्या ज्या निवडणुका येणार आहेत, विधानसभा निवडणुका, या त्यापूर्वी सरकारने लाडक्या बहिणी बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा ॲडव्हान्स पैसे टाकल्यास सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो बघा, आता विधानसभेच्या ज्या आगामी निवडणुका येणार आहेत त्यापूर्वी सरकारने लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा ॲडव्हान्स म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे टाकण्यास सुरुवात केलेली आहे. तर काही लाभार्थ्यांचे पैसे आलेले आहेत आणि काहीचे जर आलेले नसतील तर घाबरण्याचं काहीही कारण नाही. दहा ऑक्टोबरच्या आत पैसे तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, दुसरीकडे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी येथे बोलत असताना लाडक्या बहिणींना मोबाईल गिफ्ट देणार असल्याचं सांगितलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही मतांचं बक्षीस द्या असं सुद्धा त्यांनी आवाहन केलेलं आहे. पण तो विषय सोडता आपण आता सध्या तो मोबाईल कसा आणि कोणाला मिळणार आहे ते बघणार आहोत, कारण अनेकांचं कन्फ्युजन आहे आणि प्रत्येक महिलाला वाटतं की मला पण मोबाईल मिळेल, पण तसं काहीही नाही, कारण आपण जेन्युइन आणि खरी माहिती देत असतो. जसं की तुम्हाला माहिती आहे, अजित पवार यांनी दोन महिन्यांचे पैसे एकाच वेळी टाक वेळी मिळणार आहे अशी घोषणा केली होती आणि ते पैसे मिळायला सुरुवात सुद्धा झाली आहे. कोणाला आधी तीन हजार मिळाल मिळाले, नंतर पंधराशे आणि आता तीन हजार असे साडेसात हजार रुपयांचा लाभ हा महिलांना मिळालेला आहे. आणि ज्यांना आजपर्यंत एक रुपयाही मिळालेला नाही त्यांना दहा ऑक्टोबरपर्यंत साडे साडेसात हजार रुपये मिळणार आहेत. पण त्यासाठी तुमचा आधार बँकेला लिंक लिंक असणं अनिवार्य आहे आणि डी बी टी ॲक्टिवेट असायला पाहिजे. ज्यांचं नाही किंवा ज्यांच्या लि ज्यांच्या लिस्ट उश उशिरा उशिरा पोहोचलेत किंवा त्यांना लाभ मिळत नाही असं काही नसून सर्वच पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे टोटल साडेसात हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. पण त्यातल्या त्यात कोकणात उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राज्य ग्रामीण अभियानाअंतर्गत कार्यरत दोन हजार चारशे महिलांनाच मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केलेली आहे. म्हणजे इथं आपल्या लक्षात आलंच असेल की मोबाईल हा सगळ्याच लाडक्या बहिणींसाठी नाही, तो फक्त ठराविक दोन हजार चारशे महिलांनाच ज्या की राज्य आणि ग्रामीण अभियानाअंतर्गत येतात त्यांनाच मिळणार आहे. सगळ्यांना मोबाईल मिळणार नाही. ओके, त्यामुळं अनेकांना वाटत होतं की मोबाईल आम्हाला सुद्धा मिळणार, तर तसं काही नाही. तर तुम्हाला फक्त आणि फक्त साडेसात हजार रुपयेच मिळणार. हा मोबाईल फक्त राज्य आणि ग्रामीण अभियानाअंतर्गत ज्या महिला काम करतायत त्यांनाच मिळणार आहे. तर तर बघा, राज्य आणि ग्रामीण अभियानाअंतर्गत म्हणजे ज्या महिला जिल्ह्यातील व महिला बचत गटासाठी काम करणाऱ्या सर्व समुदाय व संसाधन व्यक्तींनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यामुळं सगळ्याच लाडक्या बहिणींना हा मोबाईल मिळणार नाही. त्यामुळे कोणी जर फेक व्हिडिओ ब-, बनवून टाकत असेल तर तो व्हिडिओ बघून मोबाईल गिफ्ट भेटेल अशी अपेक्षा करू नका, कारण मोबाईल फक्त दोन हजार चारशे महिलांनाच मिळणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एकदम आणि खरी जेन्युइन माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.